हे सर्व टाकळीचे शेतकरी आहोत. पाझर तलाव, अ, राजीव गांधी पाझर तलाव या ठिकाणी आमचं क्षेत्रफळ आहे आमच्या सर्व शेतकऱ्यांचं. तर आम्ही तिथं अवैधरित्या मुरुम उत्खनन चालू आहे. तर आम्ही पूर्ण तहसीलदार यांना एक निवेदन दिलं आहे, लघु पाटबंधारे विभाग केज यांना एक दिलं आहे, उपविभागाला एक दिलं आहे आणि नंतर नगरपंचायतला सुद्धा देणार आहोत. तर त्यांना अशी विनंती, तुमचं जे काय सुशोभीकरणाचं जे काम आलं असेल ते तुम्ही तुमच्या हद्दीमध्ये करा, शेतकऱ्याला अनाठाई त्रास देऊ नका आणि मुरुम उत्ख आमचा मोबदला असल्याशिवाय इतर कुठलंही उत्खनन करायचं काम नाही करू नये अशी पूर्णतः कळकळीची विनंती आहे.
आमचा मोबदला दिल्याशिवाय
प्रशासनाला आमची एकच विनंती आहे की आमचा मोबदला द्यावा आणि आम्हाला योग्य ते न्याय द्यावा.
आमचा मोबदला
या ठिकाणी तो बांध आहे, त्याच्यातनं भरपूर पाण्याचा निचरा होतोय. तळ्यामध्ये कुठलंही पाण्याची साठवणूक राहत नाही. खरा उद्देश त्या तळ्याचा साठवणुकीसाठी पाणी हा आहे. हा उद्देश बाजूला ठेवून नुसतं सुशोभनीकरणाला महत्त्व दिलं जातंय, शेतकऱ्यांना कुठलाही मोबदला दिला जात नाही. या सगळ्या गोष्टीसाठी सर्व शेतकऱ्यांमध्ये चीड आहे, आंदोलनाची भूमिका आहे. आणि हे सगळं चालू असताना आज आम्ही माहिती घेतली, कुठल्याही तहसीलदार ऑफिसला किंवा कुठल्याही पंचायत समितीच्या सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल, कुठंही कुठलीही परवानगी न घेता अवैधरित्या तिथं मुरुम काढणं आणि तो नेणं, त्याची वाहतूक करणे चालू होतं. त्यांना रेड हँड या शेतकरी बांधवांनी पकडलं आणि परिसरातील सगळ्यांना माहिती दिली. तिथं सर्व शेतकरी जमले, त्याचं रितसर आम्ही अर्ज करून त्याचे फोटोग्राफी करून त्याचा पूर्ण अर्ज तहसीलदार कार्यालय इथे जमा केलेला आहे, पंचायत समितीला दिला आहे, जिल्हा परिषदला सुद्धा देतोय, नगरपंचायतला नगर परिषदला सुद्धा देतोय, इथं सुद्धा लघु पाटबंधारे विभागाला दिला आहे. तर सगळ्यांची कळकळीची ही मागणी आहे की सर्वात पहिलं तो बांध नीट करावा, पाझरणं जे आहे तळ्यातनं जे पाणी वाहून चाललंय ते बंद करावं, सुशोभीकरण हे सगळ्यात शेवटी. आणि जो सगळ्यात कळीचा मुद्दा आहे, ज्या जमिनी अधिग्रहण सरकारने केलंय त्यांचा कुठलाही मोबदला योग्यरित्या त्यांना मिळालेला नाही. आज वीस पंचवीस तीस वर्ष झालं कोर्टामध्ये त्याची केस चालू आहे. पहिलं त्यांचा मोबदला मिळावा, त्यानंतर पुढील कारवाई करावी, ही सगळ्यांची मागणी आहे. धन्यवाद.
आमचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. ते प्रकरण न्यायप्रविष्ट असताना आमची कु कुठली कुठली सहमती न घेता, न कुठला आम्हाला विश्वासात न घेता त्यांनी अवैधरित्या मुरुम खणलेला आहे. आणि आमचा जोपर्यंत आम्ही मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचं त्या तलावाचं काम होऊ देणार नाही, ही आमची शासनाला कळकळीची विनंती आहे.
आम्ही शेतकरी टाकळीचे
मोठ्याने बोला.
आम्ही शेतकरी टाकळीचे के शिवारात आमचे शिवारात जमीन गेलेली आहे. ती जमीन गेल्याबद्दल त्याचा मोबदला मिळालेला नाही. ते मोबदला मिळूस तर आम्ही कुठल्या प्रकारचं कुठं तिथलं काय खांद खांदकाम करू देणार नाही,
सुशोभीकरण करू.
देणार नाही. आणि त्याच्यामुळं आम्हाला मोबदला मिळेपर्यंत आम्ही कुठेही काय काम करू देणार नाही. ही शेतकऱ्याची कळकळीची विनंती.
जे सध्या जे काम चालू केलेलं आहे, शेतकऱ्याचं परमिशन नाही किंवा कुठली परमिशन नाही, शेतकऱ्याचे शंभर आज जे टिप्पर किंवा पोकलेन यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. तोपर्यंत शेतकरी कुठलाही गप बसणार नाही, गुन्हा नोंद व्हायलाच पाहिजे. आज आता उद्या कलेक्टर ऑफिसला आम्ही जाणार म्हणजे जाणार कलेक्टर ऑफिसला, जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत.